नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की बड्डे पार्टी दिवशी झालेला इश्यू आठवून आठवून ऋषीला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं. त्याची आई बोललेली असती की ह्याची लायकी घरातल्या पायपुसणीपाशी आहे, हे बोलून आठवत त्याला सगळं असतं, म्हणून तो शांत बसलेला असतं. तेवढ्यातच त्याची वहिनी राधिका तिथे येते, बोलते ऋषी काय झालं आहे, तू शांत का आहेस एवढा? त्यावरती ऋषी बोलतो, आई जी बोलली वागली त्याबद्दल मला खूप वाईट वाटत आहे. तो बोलतो यामध्ये बंड्याही चुकला आहे, आईही चुकीची बोलली आहे, पण त्यापेक्षा सगळ्यात जास्त मला वाईट कमळीचं वाटत आहे, कारण की ह्या गोष्टीमुळे Kamali खूप हर्ट झाली आहे. तर राधिका बोलते हो बरोबर आहे, तो म्हणत असतो. तर ती बोलत असतो ती का रागवली आहे तेच मला कळत नाही. तर क यावरती राधिका बोलते हे बघ काय असतं ना, मुलींना समजणं खूप सोपं असतं, त्यांना फक्त एवढंच वाटत असतं की आपण न सांगता पुढच्या माणसानं ते ओळखावं, आपण का शांत आहोत, काय झालं आहे नेमकं, एवढंच, बाकी काही नाही. आणि सांगून सगळ्या गोष्टी करायला लागल्या तर त्याला काय अर्थ आहे रे ऋषी, अशी ती राधिका बोलत असते. तर त्यावरती बो बोलतो मग मला काय माहिती ती क कशासाठी चिडली आहे, मी कसं तिला ओळखणार. तर त्यावरती ती बोलते हां हे बघ मग ते बरोबर आहे, तुला काय समजत नाही, मग तू काय म्हणणार बरोबर आहे. आता काय ना Kamali आहे ना, काय करणार, तिचं ती बघेल, मग शिकेल, कॉलेज होईल तिचं, पूर्ण शिक्षण होईल आणि नंतर लग्न करून जाईल, तू बस असाच राहा, तू फक्त काय कर माहिती आहे का, तुझे ते शिक्षण, मुलं, शाळा, कॉलेज एवढंच बघ, बाकी काय तू बघू नको, असं राधिका त्याला बोलते. त्यावरती ऋषी बोलतो हे बघ वहिनी, तुम्हा मुलींचं ना मला काहीच कळत नाही, आत्ता तर एक असता तर मग थोड्या वेळात वेगळे असता, म्हणजे एवढं समजणं खरंच खूप अवघड आहे मुलींचं, असं बोलत असतो. आणि तूही तशीच आहे ना, तू पण तशीच वागत असशील, असं ऋषी बोलत असतो. आणि त्यानंतर इकडे आपण पाहत आहोत की इकडे अनिकाची आई आणि आजीचं बोलणं चाललेलं असतं. अनिकाच्या आईनं तिच्या आईसाठी कॉफी आणलेली असती, तर त्यावरती ती बोलते तुला माहिती आहे का आज राजन कुठं गेला आहे? तर ती बोलते राजन आणि आई आज मीटिंगसाठी गेलेले आहेत. तर यावरती कामिनी बोलते अगं आज घरामध्ये एक इन्स्पेक्टर आला होता राजनला भेटायला. ती बोलते कशाला? तर बोलते ते गौरीबद्दल माहिती काढत आहेत, म्हणजे आपल्याला न कळता त्या मायलेकाने ही चौकशी चालू केली आहे आणि यामध्ये आपल्याला काही माहीत नाही. हे ऐकल्यानंतर मात्र अनिकाच्या आईला टेन्शन येतं. ती बोलते काय खरंच सांगतेस का तू आई? तर बोलते हो. मग ते याचा अर्थ आहे तो माझ्याशी खोटं बोलत आहे, तो कसला राजन कसला मूर्ख माणूस आहे, किती म्हणजे तो माझ्याशी असं वागतो, काय चालले काय नाही काहीच कळत नाही. त्यावर ती बोलते अनिकाची आई खरंच मला समजायला पाहिजे होतं, ही घारे डोळ्याची लोकं असतात ना, त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे हे कोणाला समजून देत नाही. तर यावरती कामिनी बोलते, नाही माझं चुकलं आहे, मी लक्ष ठेवायला पाहिजे होतं, ह्यांच्या मनात काय चाललं आहे हे मी दुर्लक्ष करायला नाही पाहिजे होतं. त्यावरती अनिकाची आई म्हणते, हो खरंच तो इतका कसा काय तू काही करू शकतो, काय कळालं सांग, काय सांगितलं त्या इन्स्पेक्टरनं, तो राजनकडे गेला का? तर यावरती तिची आई बोलते, हे बघ तो काय राजनकडे जाणार नाही, जी काही माहिती असेल तो माझ्याकडेच देणार आहे. आणि त्याच्या माहितीनुसार हे आत्ता समजलेलं आहे की ती गौरी गाव सोडून गेली आहे आणि ती गौरी आणि तिची मुलगी मुंबईला येण्याआधी आपल्याला त्यांना शोधून काढलं पाहिजे. तर त्यावरती तिची मुलगी म्हणत असते, आता आई तू सांग काय करायचं, कसं शोधून काढायचं? तर यावरती ती बोल बोलणार असते. पुढे आपण इकडे पाहत असतो की इकडे या दोघांची चर्चा अजून कंटिन्यू असते आणि मात्र राधिकाचं बोलणं चालू असतं की मुलींना समजून घेणं खूप सोपं आहे, तू फक्त तिच्या मनामध्ये काय चाललं हे तुझं तू ओळख ओळखत जा, तिला कशाचा राग आला हे तुला समजलं पाहिजे. मात्र आता ऋषीला काहीच कळत नसतं की Kamali आपल्यावरती का चिडली आहे आणि काय करायचं ते. आणि राधिका जी समजून सांगते हे त्याला कळत नसतं, कारण तो बोलत असतो मुलींचा स्वभाव खरंच खूप अवघड आहे, तुम्हाला समजणं खरंच खूप अवघड गोष्ट आहे असं तो सांगत असतो. आणि राधिका समजतं ह्याला सांगण्यात काही अर्थच नाही, त्यामध्ये ते बोलत असते तुझं काही उपयोग नाही, तू असाच सिंगल राहणार आहेस, त्या कमळीचं छानपैकी शिक्षण होईल, तिचं लग्न होणार आणि तू असंच राहणार आहे असं त्याला चिडून बोललेले असते. त्यावरती ते नंतर ऋषी बोलतो, वहिनी खूप बोलीस तू, आता खूपच जास्त बोलत आहेस असं बोलतो. पण आता ही मात्र त्याला नक्कीच चेष्टा करत असते आणि त्याला सांगत असते तुझा काही उपयोग नाही, तू काहीच करू शकत नाही, तू म्हणा तू फक्त म्हणा माझ्या मनात तसं काही नाही, मला तसं काही वाटत नाही, माझं कमळीबद्दल काही भावना नाही, असाच तू विचार करत बसणार आणि तू असाच राहणार, काही तुझा उपयोग नाही, तू कधीही मनातलं बोलू शकणार नाहीस, मनातलं ओळखू शकणार नाहीस, तुझ्या मनात तिच्याबद्दल काय फिलिंग्स आहेत हे तू सांगू शकणार नाही, तू काहीच बोलणार नाहीस, तू असाच राहणार आणि तू असाच सिंगल राहणार असं त्याला बोलवते. त्यानंतर इकडं आपल्याला अनिकाची आजी तिच्या आईला बोललेली सांगते की हे बघ आपल्याला काय करायचं आहे, त्या दोघींना मुंबईला पोहोचण्याआधी आपल्याला त्यांना शोधायचं आहे आणि त्यासाठी मीच पुढाकार घेणार आहे, मीच माझी माणसं पाठवणार आहे, ती कुठं गेली आहे ते शोधणार आहे, पण तुला एक काम करावं लागेल नक्कीच. तर ती बोलते कोणतं काम करावं लागेल? तर त्यावरती ती बोलत असते अनिकाची आजी, तू तुझे डोळे कान जागेवरती ठेवायचेस, दक्षता घ्यायचीस. तू काय करायचं, राजनच्या मोबाईलमधून त्या इन्स्पेक्टरचा नंबर डिलीट करायचा. यावरती अनिकाची आई बोलते कसं शक्य आहे, शक्यच नाही, राजन मला हे कसं करून देईल? तर ती बोलते एका बेडरूममध्ये राहता ना, नवरा बायको आहात ना तुम्ही, मग तुला हे करायला यायला पाहिजे, संधी साधायची आणि त्याचा उपयोग करून घ्यायचा, ही गोष्ट केली पाहिजेस, खूप सोपी आहे. तुझे डोळे कान हे जरा जागे ठेवत जा ना तू, आणि हे काम तू कर आणि बाकीची गोष्ट तू माझ्यावर सोपव. कसं त्या ग गौरीला आणि तिच्या मुलीला इकडे येऊन द्यायचं नाही हे मी माझं मी पाहते, त्या गोष्टीची तू चिंता करू नको, मी माझी माणसं लावलेली आहे त्याची काळजी करू नको. आणि तो इन्स्पेक्टर राजनपर्यंत कधीही जाणार नाही, तो येऊन मलाच माहिती सांगणार आहे. त्यामुळे आता कशी येते ती गौरी आणि तिची मुलगी येते ते मी पाहतेच, आणि जर असं झालं तर काय होऊ शकतं तुला माहिती आहे ना.
तर ती बोलते काय होऊ शकतं, आपल्याला भीक मागायला लागेल भीक, असं अनिकाची आजी बोलत असते. त्यामुळे तुझे डोळे कान उघडे ठेव आणि पहा राजन काय करतोय, कुणाशी बोलतोय फोनवर, इन्स्पेक्टरचा फोन येतोय का, काय त्या म्हातारी दोघात शिस्त, हे सगळं तुला लक्ष ठेवलं पाहिजे. आणि त्या गौरीला आणि तिच्या मुलीला इकडे येऊन कसं द्यायचं नाही आणि त्यांना शोधायचं कसं, हे माझं काम आहे, ते माझ्यावरती सोड. तुझं काम तुला सांगितलेलं आहे, तू फक्त आणि फक्त राजनवरती लक्ष ठेवायचं आहे, त्याच्या प्रत्येक हालचालीवरती लक्ष ठेवायचं, त्याला कुणाचा फोन येतो कुणाचा नाही, तो कुठे जातो काय बोलतो, हे इत्थंभूत माहिती तुम्हाला द्यायची आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी मी हँडल करते, असं कामिनी तिला बोलत असते. इकडे आता डायनिंग टेबलवरती ऋषी आलेला असतो, रोहित असतो. रोहित आता खूप चिडलेला असतो जा झालेल्या गोष्टीबद्दल. तर रोहितला ऋषी बोलतो, आई कुठे आहे रे? तो म्हणतो का का तुला आई कशाला पाहिजे? हां, परवा दिवशी जी गोष्ट झाली बड्डे पार्टीची त्याबद्दल आईचा काही इन्सल्ट करायचा आहे का आई? तर ऋषी बोलतो का तुला वाटत नाही का आई चुकली होती म्हणून? तर यावरती राधिका त्याला थांबवत असते, ऋषी जाऊन दे ना, बोलू नको अशी चेहऱ्याने सांगत असते, पण ऋषी काय ऐकून घेत नाही. तर यावरती तो बोलतो म्हणजे तू का तो त्याचा भाऊ बोलतो की आई आपल्यासाठी कि किती करते हे तुला दिसत नाही का? आत्ता आपल्या आपल्या कंपनीचं एवढं मोठं नाव आहे ते कोणामुळे आहे? फक्त आणि फक्त आईमुळे आहे. आईमुळे आपल्याला सगळी ओळखतात. ती आपल्यासाठी एवढं करते, तिचा जीव तुझ्यावरती एवढा आहे, ती तुझ्यासाठी एवढं करते, तुझ्याकडून एवढ्या अपेक्षा तुझ्या आहेत, पण तू मात्र काय सुधारणार नाहीस. तू मात्र आईची सारखे इन्सर्ट करत जा, आईच्या चुका काढत जा, असं रोहित मात्र त्याच्यावरती चिडून बोलत असतो. तर त्यावरती ऋषीचं मात्र म्हणणं असतं की आई चुकली आहे, खरंच आहे, आईची चूक झाली आहे आणि तू मला सांगू नकोस की आई कशी आहे, ती माझीही आई आहे, मलाही माहिती आहे तिनं आपल्यासाठी काय केलं किती केलं, ही गोष्ट तू मला सांगू नको, असे या दोघांमध्ये वाद चाललेला असतात. आणि यामध्ये राधिका बोलत असते, थांबा ना, गप्प बसा ना तुम्ही. तर त्यावरती रोहित मात्र तिलाच चिडून बोलतो, तू गप्प बस, तू यामध्ये बोलायचं नाहीस असं बोलतो. त्यानंतर मात्र राधिकाही शांत झालेली आहे, ती काहीच बोलत नाही या दोघांमध्ये. आता ऋषीला मात्र राग आलेला असतो. ऋषी बोलतो तुला हे, तो उठून त्याचा भाऊ तिथं उठून जातो आणि बोलतो तुला पटतं का ह्याचं बोलणं, ह्याला काय झालं आहे म्हणजे हा तुझी तुझा रिस्पेक्ट करत नाही आणि मला तो सांगतो आईचा रिस्पेक्ट करायला, ह्याला समजतं का रिस्पेक्ट कसा करायचा असतो? आणि काय झालं आहे सगळ्यांना, सगळे मलाच येऊन काय बोलतात, ती Kamali माझ्यावरती रुसली आहे, हा मला बोलते, सगळे मिळून मलाच का बोलत आहेत असं बोलतो. आणि तो चिडून नाश्ता न करता तिथून निघून जातो. राधिका मात्र त्याला हाक मारत असते, ऋषी थांब, ऋषी थांब, पण तोही काय ऐकत नाही, कारण की सगळं काही जरी झालं तर ते माझ्यावरतीच येते आणि सगळे मलाच बोलत आहेत दोन्ही बाजूने असं तो बोलत असतो. आणि मात्र ऋषीही चिडून आता तिथून निघून जातो. आणि राधिकालाही खूप वाईट वाटलेलं असतं की ऋषी खरंच गेला, त्याची काही चुकी नसताना त्याला ऐकून घ्यावं लागत आहे आणि रोहितही काही समजून घेत नाही असं त्याला वाट तिला वाटत असतं. त्यानंतर मात्र ती काहीच करू शकत नाही. ती मात्र पाहत असलेली असते की नाश्ता न करता दोघेही भाऊ चिडून इथून गेलेले आहेत.
आता इकडे कॅन्टीनमध्ये मात्र अनिकाच्या मैत्रिणी मजेमध्ये असतात. त्या बोलत असते, अनिका तुला माहिती आहे का मी प्रिन्सिपलला फोन केलेला आणि त्यांनी आता सांगितले तू सुधारली आहेस, आता ना तुझी फीसुद्धा माझी जी आहे ती माफ केली आहे. त्यावरती मात्र बोलतो, अरे वा खूप छान गुड न्यूज सांगितलीस, आता आपण ना एन्जॉय करूया. आता तिची मैत्रीण बोलते, छान ना वडापावचा वास येतोय, चल आपण ना एन्जॉय करूया, चल पार्टी दे आता आम्हाला. तेवढ्यातच तिथं बंडू आल्यानंतर बंडूला मात्र हिनवत हाक मारते, ए बेवड्या इकडे ये रे असं बोलून हाक मारते. मग त्या दोघीले हसतात. ते बोलते चल आम्हाला दोन गरम गरम वडापाव घेऊन ये. त्यानंतर आणि ती हाक मारून सांगते अनिका, ए बेवड्या मला ना ऑरेंज ज्यूस घेऊन ये असं बोलते, हेल्दी ऑरेंज ज्यूस घेऊन ये असं अनिका त्याला बोलते. आता मात्र बंड्याला खूप वाईट वाटलेलं असतं, पण तो बोलतो ठीक आहे मॅडम घेऊन येतो आणि तिथून तो निघून जातो आणि त्यांच्यासाठी त्यांनी सांगितलेला ऑर्डर घेऊन या येण्यासाठी गेलेला असतो. त्या दोघींसाठी तो गरमागरम वडापाव आणतो, पण जो ऑरेंज ज्यूस आणणार असतो त्या ऑरेंज ज्यूसमध्ये नक्कीच त्यानं काहीतरी छोट्याशा बाटलीमधून काहीतरी मिसळलेलं दाखवलेलं आहे. आता तो नक्कीच अनिकाच्या ऑरेंज ज्यूसमध्ये त्यानं टाकलेला आहे. आता ते टाकल्यानंतर अनिकाची काय अवस्था होणार आहे हे आपल्याला पाहण्यास भेटणार आहे. ते पिल्यामुळे तो त्याचा बदला घेणार आहे. जसं काय ती त्याच्या कोल्ड्रिंकमध्ये हिनं ड्रिंक्स दारू मिसळली होती आणि हा सगळा तमाशा होऊन बसला होता. याचा राग आता बंड्याच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच त्याने हे सगळं केलेलं असतं. आता ही ऑरेंज ज्यूस पित असताना तिला नक्कीच टेस्ट जराशी वेगळी लागलेली असते आणि थोडीशी चेहरा पाडून बोलत असते, मला आज कसं तर होते, गरगरल्यासारखं होते असं ती तिच्या मैत्रिणींना सांगत असते. आज काय तर मला खूप विअर लागतो ज्यूस असं ती बोलत असते. त्यानंतर आता इकडं Kamali, निंगी, साहिबा आणि प्राजू आलेले असतात. तर Kamali बोलते, काय रे बंड्या काय चाललंय? तर बंड्या बोलतो काही नाही काम चाललंय माझं. मग साहेबराव बोलतात बंड्या आमच्यासाठी चहा घेऊन ये. तर तो बोलतो हा तुझ्या हातचा चहा घेऊन ये मस्तपैकी. तो बोलतो हा मी घेऊन येतो चहा, तुम्ही सगळे बसा. तर तेवढ्यात त्या मैत्रिणी त्याला पेवड्या म्हणून हाक मारत असतात. तर त्यावरती Kamali बोलते, बंड्या मुद्दाम चिडवतायत का तुला ते सांग बघू. तर त्यावरती तो बोलतो नाही तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही मस्तपैकी बसा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येतो असं तो बोलतो. तुम्ही लक्ष देऊ नका Kamali असं बोलतो. त्या दोघीनंतर हाक मारतात, ए बेवड्या अजून दोन ऑरेंज ज्यूस घेऊन ये. हे ऐकल्यानंतर मात्र निंगीला खूप राग आलेला असतो. निंगी उठून त्यांना काहीतरी बोलणार असते तर Kamali त्यांना थांबवते. त्यानंतर अनिका अजून ज्यूस पेत असताना त्या दोघींना म्हणत असते की ह्या ज्यूसमध्ये काहीतरी वि वियर्ड लागते का, मला काहीतरी वेगळीच चव लागते. तर त्या दोघीही ज्यूस पेत असतात. तर त्या बोलतात नाही आम्हाला काय असं वेगळं लागत नाही, छान लागतं ज्यूस. पण अनिकाला मात्र काहीतरी वेगळं वाटत असतं. आता इकडे ह्या दोघ निंगीला खूप राग आलेला असतो, कारण त्या बंड्याला सारखी बेवड्या बेवड्या करून हाक मारत असतात. निंगी त्यांच्याकडे खूप रागानं बघत असते आणि मात्र Kamali तिला थांबवते, तू शांत बस असे बोलते. त्यावरती इकडे आलेला आपला बंड्या बोलत असतो, काय नाही कशाला कोणाला काय बोलतोय, माझी चूक आहे म्हणल्यानंतर मी काय बोलणार नाही. तेवढ्यातच ऋषी येतो. ऋषी बोलतो, काय झालं बंड्या, काय एवढा चिडला आहेस? तर बंड्या म्हणतो, चिडतोय कशाला, चिडलोय मी माझ्या परिस्थितीवर चिडले, माझ्या गरिबीवरती चिडलोय मी, असं तो बोलत असतो. आणि प्राजूलाही खूप वाईट वाटेल असतं, तीही विचारामध्ये असते. तर बंड्या बोलतो, नाही, जी परवा दिवशी जी गोष्ट झाली, माझी चुकी झाली, ती गोष्ट माझ्या काळजाला कायमस्वरूपी लागणार आहे. मी जी आमच्यासारखी गरीब लोकांनी असं करायला नाही पाहिजे होतं. जी मी दारू पिऊन दंगा केला ती गोष्ट, हा हा धब्बा, हा जो जो आहे वाईटपणा, तो कायमस्वरूपी माझ्या नावावर लागला आहे. पण ज्या लोकांच्यामुळे झालं त्यांना कोण काही करणारच नाही ना, असं ऋषीला तो बोलत असतो. आणि ऋषी मात्र शांतपणे ऐकून घेत असतं, कारण त्यालाही माहीत असतं बंड्याने काही केलेलं नाही. तर यावरती बंड्या बोलतो की ज्यानं कोणी मला हे केले आहे त्यांना मी नक्की शिक्षा देणार आहे आणि अशी शिक्षा देणार आहे जशी मला दे दिली तशीच मी त्यांना ही शिक्षा देणार आहे, असं बंड्या बोलत असतो. कारण की माझा जे अपमान झाला आहे, जो धाग लागला आहे तो कधीही जाणार नाही, पण मला त्रास देणाऱ्यांना मी सोडणार नाही, असं बंड्या म्हणत असतो. आता मात्र अनिकाला टेन्शन आलेलं असतं की ना मला काहीतरी केलं आहे का, सेम तसंच करणार आहे बोलला आहे असं. मग ती विचारामध्ये असते की मला काहीतरी वेगळं होतंय का, बंड्याने माझ्या ऑरेंज ज्यूसमध्ये तर काही ना टाकलं नाही ना, अशा विचारामध्ये ती असते. त्यातच तो खिशामध्ये सारखा हात घालत असतो. तर साहेबराव बोलतात, काय खिशामध्ये तुझ्या, दाखव बंड्या काय आहे, आधीच टेन्शन खूप आहे बघ, आता तू वाढवू नको असं बोलतात. आणि सगळेजण त्याला पकडतात आणि तिच्या खिशामधून काहीतरी बाटली काढतो. तो ती बाटली हातामध्ये घेऊन बोलतो, बंड्या काय आहे, काय घातलेस तू यामध्ये, कोणाच्या ज्यूसमध्ये घातलेस तू, कोणासाठी केलेस तू हे सगळं विचारतो. तर त्यावरती बंड्या बोलतो, मी काही सांगणार नाही, कुणालाही सांगणार नाही मी काय आहे काय केले. तर त्यावरती साहेबराव बोलतात, अरे हे कोणाच्या ज्यूसमध्ये घातलं आहेस? तर बंड्या बोलतो, ज्यानं मला त्रास दिला आहे त्याच्या ज्यूसमध्ये घातला आहे मी. त्यावरती साहेबराव बोलतात, हे काय आहे माहिती आहे का, आता ह्यानं काय होतं माहिती आहे का, जो कोणी ही पिन ना त्याला आता खूप गर गरगरत असेल, चक्कर येत असेल. तर अनिका बोलते, हो मला गरगरते, मला चक्कर येते. पर साहेबराव म्हणतात, ते आता ते पिणाऱ्याला आता काय होत असेल, सगळं अंधुक अंधुक दिसत असेल. तर अनिका बोलते, अंधुक अंधुक म्हणजे काय? तर साहेबराव म्हणतात, काय हे इंग्लिश मिडियम, अंधुक अंधुक म्हणजे ब्लर ब्लर दिसत असेल. तर अनिका बोलते, हो मला आता सगळं ब्लर ब्लर दिसतंय, मला कोण नीट दिसत नाही. त्यानंतर साहेबराव बोलतो, आता त्या व्यक्तीला चक्कर येत असेल, आता त्या व्यक्तीला वॉमिटिंग होणार आहे असं बोलत असतो. आता ह्या औषधाने असं होणार आहे, असं तसं होणार आहे, असं सगळं सांगत असतो. आणि हिला हे वाटत असते सेम मला सगळ्याच गोष्टी अशाच व्हायला लागल्या आहेत, मला सेम तसंच होतंय, मला आता तर काय तर होणार आहे, मी आज मरणार आहे, अशी म्हणजे मी आज मरणार आहे अशी सारखी बोलत असते. त्यानंतर तिच्या मैत्रिणींना बोलते, मग मला फोन, पोलिसांना फोन करा, नाही नाही हॉस्पिटलला फोन करा. तिला बोलायलाच कळत नसतं कोणाला फोन करा. बरोबर ते नाही नाही माझ्या आईला फोन करा, मम्माला फोन करा. मग तिची फेम फ्रेंड लगेच तिच्या मम्माला फोन लावते, आंटी तुम्ही पटकन या असे बोलते. तर ती फोन हातातला हिसकावून घेते आणि बोलते, मम्मा तू पटकन ये, मी आज मरणार आहे, मी आज डाय होणार आहे, तू पटकन ये, कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये पटकन ये असं बोलते. आणि तिची आई येण्यासाठी निघते. इकडे मात्र ह्या दोघी एकमेकाच्या तोंडाकडे पाहत असतात की आता काय होणार आहे, पण त्यांनी तर ठरवलेला प्लॅन असतो. इकडे आता अनिकाला खूप चक्कर आले, मला कसं तर होतंय, मी आज मरणार आहे, माझा हा शेवटचा दिवस आहे, माझी मॉम कधी यायची ह्या विचारामध्ये ती सारखी असते. आणि ती फोनवरती बोललेली असते की मॉम पटकन ये, मी आज मरणार आहे, मॉम पटकन ये, माझ्या ड्रिंकमध्ये काहीतरी बंड्यानं घातलं आहे बघ, पॉयझन घातलं आहे बघ, माझ्या ड्रिंकमध्ये त्यानं पॉयझन घातलं आहे मम्मा, तू लवकर ये, आता मी मरणार आहे, असं ती फोनवरती बोलत असते. आता तेवढ्यातच तिकडून तिची आई येते आणि बोलते, काय झालं बेटा, काय झालं माझ्या बाळाला, काय झालं माझ्या मुलीला, कोणी काय घातलं आहे? आणि बंड्याला धरून बोलत असते, ए बंड्या काय घातलंयस तू माझ्या मुलीच्या ड्रिंकमध्ये, पॉयझन घातलं आहेस, आता मी तुला सोडणार नाही, अशी बोलत असते. आणि अनिका बोलत असते, मम्मा बघ मला काय तर होतंय, त्यानं माझ्या ड्रिंकमध्ये ना पॉयझन घातलं आहे, आता मी मरणार आहे, अशी बोलत असते. बंड्याने माझ्या की ड्रिंकमध्ये पॉयझन घातलं आहे असं ती आईला सांगत असते. आणि तिची आई आता खूप चिडलेली असते, थांब मी आता पोलिसांच्या देते तुला हाती, असे बोलत असते. तू घातलेस ना माझ्या मुलीच्या ड्रिंकमध्ये पॉयझन, माझ्या मुलीला जर काय झालं तर मी तुला सोडणार नाही, आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना फोन करते, असं ती बोलत असते. तेवढ्यातच ऋषी बोलतो, थांबा थांबा, तुम्हाला एवढं तर समजतंय का, जर तुमच्या मुलीच्या ड्रिंकमध्ये पॉयझन जर घातलं असतं तर तुम्ही येईपर्यंत तुमच्या मुलीच्या तोंडाला फेस होऊन ती मेली असती, तुम्हाला समजतंय का, असं ऋषी बोलतो. यावरती Kamali बोलते, असं काही बंड्यानं केले नाही, पोलिसांना बोलवायची काहीच गरज नाही. मग ती काय करते, तिनं पिलेलं जे होतं ऑरेंज ज्यूस ते मागवून घेते आणि स्वतः पिऊन दाखवते. तर यावरती ती बोलते, झालं का काय मला? काही नाही, यामध्ये काही नव्हतं, बंड्यानं त्यामध्ये फक्त शुगर ज्यूस घातला होता, बाकी काही वेगळं घातलं नव्हतं. असं बोलल्यानंतर तिची आई बोलते, तुला कोणी सांगितले, कसं काय कळालं आणि तू असं का केलं, माझ्या मुलीला असं का तुम्ही त्रास दिला? त्यावरती Kamali बोलते की अनिकालाच हा त्रास का व्हायला लागला, म्हणजे बंड्या काय बोलला होता, ज्यानं मला त्रास दिला आहे, ज्यानं माझ्या ड्रिंकमध्ये कोल्ड्रिंकमध्ये ड्रिंक घातले त्याला त्रास होईल, मग अनिकालाच का त्रास व्हायला लागला? त्यावरती तिची आई बोलते, तू काही पण बोलू नको, माझ्या मुलीवरती आरोप करू नको. तर यावरती Kamali बोलते, नाही, परवा दिवशीच्या बर्थडे पार्टीला बंड्याला माझ्या गोड गोड बोलून तिनं त्याच्या कोल्ड्रिंकमध्ये दारू घातली आणि त्याला त्याला नशेमध्ये घातलं आणि हा सगळा तमाशा केला. तिला माझा माझा सूड उगवायचा होता, पण तिनं मोहरा केला बंड्याला, कशासाठी, हे असं का केलं, माझ्या बंड्याला का त्रास दिला? तर त्यावरती तिची आई कबुलीलाच तयार न नसते. तर त्यावरती Kamali सांगते, मग तिला आता हा त्रास का व्हायला लागला, हे सगळं कशामुळे व्हायला लागलं, हे सगळं आम्ही रचलेला एक सापळा होता आणि हे अनिकाला त्याचं उत्तर तो आम्हाला ऐकायचं होतं, अनिकाने सगळ्यांसमोर कबूल करावं म्हणून आम्ही हे सगळं केलं होतं, बंड्यानं कुठलंही पॉयझन तिच्या ड्रिंकमध्ये घातलेलं नाही. आता अनिकाला मात्र कळतं की आपण खूप मूर्खपणा केलेला आहे, असं काही झालं नव्हतं, तरीही मी खूप वेड्यासारखी वागली. त्यावरती हिच्या दोन मैत्रिणी एकमेकीकडे पाहत असतात की Kamali किती चिडून बोलत आहे आणि Kamali खूप रागवली आहे. तर Kamali बोलते, ए चिवचिवाट, कळालं का तुम्हाला, माझ्या बंड्याकडं जर कुणी वाकड्या नजरेने बघितलं आणि बंड्याला जर काय कोण बोललं तर मी कागद फाडल्यासारखं टराटरा फाडीन, असं त्यांना रागानं बोलत असते. आणि आता मात्र तिची अनिकाची आईही तिच्याकडे रागानं पाहत असते, कारण तिला कळायला असतं की कमळीनं आता आपल्या मुलीचा कसा सूड उगवला आहे.
Kamali मात्र बोलते, माझा बंड्या भाऊ आहे आणि त्याला जर वाटेला कोण गेलं, त्याला त्याचा जर आता कोणी अपमान केला तर मी कोणालाही सोडणार नाही. हा कमळीचा शब्द आहे. तुळजा भवानीची शपथ घेऊन सांगते, ही Kamali आहे ना सगळ्यांना प्रत्येकाला टराटरा फाडून टाकेल असं बोलते. आणि ते ऐकल्यानंतर मात्र आता अनिका, अनिकाची आई तिच्या मैत्रिणी तिथून निघून जातात आणि सगळ्यांना कळायला असतं की कमळीच्या वाटेला कोण जर गेलं तर Kamali त्यांना सोडणार नाही. पण अनिकाची आई मात्र तिच्याकडे खूप रागाने पाहत असते. ती असं बोलते, आता मी तुला काही बोलत नाही, पण नंतर मी नक्कीच तुला दाखवीन असं बोलून ती तिथून निघून जाते. कमळीने मात्र तिच्या मस्तपैकी स्टाईलमध्ये सगळ्यांना धमकी दिलेली असते आणि तुळजाभवानीची शपथ घेतलेली असते. आता मात्र कॅन्टीनमधून सगळे बाहेर पडतात आणि ऋषी मात्र पाठीमागून हाक मारत असतो, Kamali निंगी, Kamali निंगी. पण त्या दोघी पाठीमागून वळून बघत नाहीत. Kamali तर निघून जातेच, पण निंगीला हाक मारल्यानंतर निंगी मात्र पाठीमागं थांबलेला असते आणि ऋषी बोलतो, काय झालं, ही अशी का वागते? तर त्यावरती निंगी बोलते, अशी म्हणजे कशी? त्यावरती ऋषी बोलतो, तुला कळते मी कशी म्हणतोय ती, ही अशी माझ्यावरती का रुसली आहे? तर यावरती निंगी बोलते, हे बघा ऋषी सर, आम्ही गरीब आहोत, तुम्ही श्रीमंत आहात आणि तुमची आमची मैत्री पण शक्य नाही. त्यावरती ऋषी बोलतो, हे काय गरीब श्रीमंत लावलंयस, मी कधी असे वागलोय का, मी असं कधी दाखवून दिलंय का? त्यावरती निंगी बोलते, नाही, परवा दिवशी जी झालं त्यामध्ये बंड्याची चुकी होती, तुम्ही बंड्याला बोलला समजवलं, पण तुम्ही Kamali कमळीशी बोलला, कमळीचा राग घालवला, पण तुम्ही बंड्याची बाजू घेतली नाही, तुम्ही सत्याचा उभा रा सत्याबरोबर उभे राहिलं नाही, तुम्ही त्या ठिकाणी तुमची आई एवढं चुकीचं बोलत असताना त्यामध्ये काही बोलला नाही, त्याचा राग मात्र कमळीला आला आहे आणि आता तो राग तुमचा तुम्ही घालवायचा आहे, यामध्ये मी काही उपयोगी पडणार नाही, मला काही पूस लावू नका असं बोलत असते. त्यावरती ऋषी बोलतो, मी काय केले, माझी काय चुकी आहे, माझ्यावरती का ती चिडले? तर यावरती ती बोलते, नाही, तुम्ही त्या दिवशी सत्याच्या बाजूने उभं राहिलं नाही, हे कमळीला मात्र आवडले नाही आणि आम्ही आता यामध्ये मी यामध्ये काही बोलणार नाही, आता तुमचं तुम्ही पहा काय करायचं ते आणि तिचा रुसवा कसा काढायचा काय करायचं हे तुमचं तुम्ही बघा असं बोलून आता निंगी तिथून निघून जाते. ऋषी मात्र विचार करतो, ही माझ्यावरती का चिडले आणि मी तर ह्यामध्ये काय केले आणि तिचा रुसवा मी कसा काढायचा आणि काय करायचं, ह्या विचारामध्ये आता ऋषी आहे. आता आपल्याला नक्कीच उद्याच्या भागामध्ये बघायला भेटेल की ऋषीचा प्रयत्न निंग कसा कमळीचा रुसवा काढायचा हे आपण नक्कीच उद्याच्या भागामध्ये पाहू.